Bhiwandi लोकसभेसाठी अपक्ष म्हणून जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे हे मैदान उतरले असून त्यांनी काल Kudus नाका येथे निवडणुकीच्या प्रचारासाठी त्यांची भव्य रॅली निघाली होती. यावेळी Kudus नाक्यात जमलेल्या जिजाऊच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केले.
बंधू भगिनींना आताच्या या लोकसभा प्रचारासाठी निवडणुकीसाठी जमलेल्या सर्व बंधू भगिनींना माझा सस्नेह नमस्कार. आपण येथील दोन हजार चोवीस ची bhiwandi loksabha nivadnuk अपक्ष म्हणून प्रहार आणि भाजप आपल्या प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या दोघांच्या पाठिंब्याने, बच्चूभाऊ आणि प्रकाशजी आंबेडकर यांच्या पाठिंब्याने लढत आहेत. त्यासोबत अनेक संघटना आपल्या बरोबर आहेत. बलिराजा आहे, अखिल महाराष्ट्र कुणबी संघटना आपल्या बरोबर आहे, संघटनांचा संघ आहे कुणबी संघटनांचा, वसई विरार कुणबी संघटना आहे, ठाणे शहर कुणबी संघटना आहे, शहापूर कुणबी संघटना, अशा विविध संघटनांनी आणि अनेक ग्रामपंचायतींनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आपण निवडणूक लढतोय ती काय करणार त्यापेक्षा गेल्या पंधरा वर्षामध्ये काय केलंय तर आपण बघतोय की गेल्या पंच्याहत्तर वर्षात शहात्तर वर्षामध्ये कुठल्या राजकीय पक्षाने हॉस्पिटल बांधलं का आपल्यासाठी? कुठल्या राजकीय पक्षाला वाटलं का आपली मुलं शिकतात आमदार खासदार तशा प्रकारची गरिबांची मुलं शिकली पाहिजे, त्यासाठी कुठल्या पक्षाने शाळा उभारल्या हे तरी दाखवा. आपण सातत्याने निवडणुका आल्या का जाती धर्माच्या नावाने मतं मागायची, कोणी रामाच्या नावाने मागायचे, कोणी अल्लाच्या नावाने मागायचे, कोणी सांगायच्या इतर गोष्टी सांगून धर्माधर्मामध्ये वाद लावायचे. एक बाजूला इंडिया आघाडी, एक बाजूला युती, आणि दोन्ही बाजूला करणे करून लोकांच्या शिक्षणाबाबत, समाजाच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबाबत, समाजाच्या आरोग्याबाबत, युवकांच्या रोजगाराबाबत, शेतकऱ्यांबाबत, महिला सक्षमीकरणाबाबत कुठला पक्ष बघतो हे सांगा तरी. आपण आपण गेल्या पंधरा वर्षामध्ये किमान दीड लाख महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलेले, कोणाला हात गाडी दिले, कोणाला शिवण क्लास शिकून शिवण क्लासची मशीन दिलेले, कोणाला ब्युटी पार्लरचे क्लासेस शिकवले तर कुठल्या काहीला मेहंदी क्लासेस शिकवले, कोणाला जेवण बनवण्याचे क्लासेस तर काही भगिनींना रिक्षा चालवण्याचे शिक्षण दिले. गेल्या कोकणातील पाचही जिल्ह्यामध्ये पंचवीस लाख वह्या वाटा आपण दरवर्षी करतो का गरिबांची मुलं शिकली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की नुसती श्रीमंतांची मुलं शिकून ती मोठे होऊन हा देश पुढे नाही जाणार, तर गरिबांची मुलं शिकण्यासाठी, मोठे अधिकारी होण्यासाठी पूर्ण कोकणभर आपल्या पंचेचाळीस अभ्यासिका आहेत, तलासरी मोखाड्यापासून तर सावंतवाडीपर्यंत. अगदी ज्याला आई वडील नसलेला पोरगाही आपल्याकडे युपीएससी झालेले आहे, त्याला कधी विचारलं नव्हतं की तुझी जात काय, धर्म काय, परंतु राजकारणाची चिखलफेक अंगावर चालू झाली. कोणत्या